प्रभो परात्पर जय करुणाकर, जय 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 बापा, जय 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 पुत्रा, जय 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 आत्म्या.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या 12व्या सत्रात आपणास अभिवादन. मत्तय 3:17. आणि पहा, आकाशातून अशी वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. प्रियांनो, नवीन करारात आकाशातून झालेली ही पहिली देववाणी आहे, जिथे परमेश्वर येशू ख्रिस्ताला माझा पुत्र म्हणून संबोधत आहे. नवीन करारात जवळजवळ 47 वेळा प्रभू येशूला देवाचा पुत्र हे शीर्षक वापरण्यात आलेले आहे. अनेक जण येशू ख्रिस्ताला चांगला व्यक्ती व चांगला शिकवणारा असे ओळखतात, पण तो त्याहीपेक्षा खूप अधिक आहे. तो देवाचा पुत्र आहे. ख्रिस्ती लोकांना देवाचा पुत्र हा शब्द जरी परिचित असला तरी इतरांना मात्र हा शब्द अनेकदा संभ्रमात टाकू शकतो. त्याबद्दल एका वाक्यात स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास, देवाचा पुत्र हे शब्द येशू ख्रिस्ताचे देवाबरोबरचे नाते, त्याचा देवासारखाच दैवी स्वभाव व त्याचे देवासारखेच पूर्व अस्तित्व दर्शवितात. प्रियांनो, दाविदाचा पुत्र, योसेफाचा पुत्र, मरियेचा पुत्र, मनुष्याचा पुत्र अशी अनेक शीर्षके प्रभूला तो या पृथ्वीवर मनुष्य रूपात अवतरला त्यामुळे मिळाली. पण देवाचं पुत्र हे त्याचे नाव त्या अगोदरपासूनच म्हणजे अनादिकालापासून आहे. योहानाकडून त्याने बाप्तिस्मा घेतला म्हणून किंवा प्रभू येशू या जगात आला म्हणून तो देवाचा पुत्र झाला असे नाही, तर तो देवाचा पुत्र अगोदरपासूनच आहे हे सत्य विसरता कामा नये. प्रियांनो, ज्याला खुद्द परमेश्वर माझा पुत्र असे बोलतो त्याला आज तुम्ही देवाचा पुत्र म्हणणार का? शास्त्र म्हणते की जितक्यांनी प्रभू येशूवर विश्वास ठेवला आहे त्यांनाही देवाचे पुत्र बनण्याचा अधिकार दिला आहे. आज तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवाल का? तर चला श्रोते हो, आपणही येशू ख्रिस्तावर, जो देवाचा पुत्र आहे, त्यावर विश्वास ठेवून त्याबद्दल अधिक समजावून घेऊया की हा आहे तरी कोण.